काय सांगाल, एकंदरीत कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
आता आपला Mahayuti चा जोरदार प्रचार चालू आहे. भगवी लाट आल्याशिवाय राहणार नाही. भागामध्ये प्रभाग 11मध्ये भगवी लाट आल्याशिवाय राहणार नाही.
कुणाचं वारं प्रभागात 11 नंबर मध्ये वाटतंय?
आता Mahayuti चे सर्व उमेदवार, सगळ्यांचं वातावरण चांगलं आहे.
या प्रभागामध्ये एक चित्र दिसतंय आणि ते म्हणजे आमदारांचा मुलगा सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे. कसं बघता तुम्ही या गोष्टीकडे?
हो, उमेदवार हा यंग आहे, कामं पुढे करू शकतोय. आता भागामध्ये एक पाण्याचा प्रश्न जोरदार हे आहे, ते आम्ही सत्यजित जाधव साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार. 100% निवडून आलेले आम्ही तो प्रश्न मार्गी लावण्याचा विचार आहे आमचा चालू. अण्णांनी, स्वर्गीय अण्णा, परत वहिनीनी जे वारसा चालू ठेवलेला आहे तेच वारसा पुढे सत्यजित दादा चालू ठेवतील, हे यात काय प्रश्न नाही.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending आरी वर्क ज्वेलरी आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ऍडमिशन कन्फर्म करा. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.